देशाच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या भारतीय शूर सैनिकांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी सोल्जर रिपब्लिक रनचं आयोजन भाजपचे ठाणे शहर उपाध्यक्ष व नवयुग मित्रमंडळाचे अध्यक्ष रमेश आंब्रे व माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे यांच्या वतीनं करण्यात आले होते. आपल्या राष्ट्राच्या पराक्रमी सैनिकांच्या शौर्याचा आणि त्यागाचा सन्मान करण्यासाठी तसेच देशाच्या वीरांना आदरांजली समर्पित करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आयोजक रमेश आंब्रे यांनी सांगितलंय. या सोल्जर रिपब्लिकन रन कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये दोन, तीन व पाच किलोमीटरची मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. यावेळी डीसीपी गणेश गावडे यांनी ध्वजांकन करीत मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमात भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदलातील पंच्याहत्तर सैनिकांना त्यांच्या अतुलनीय धैर्य, समर्पण आणि प्रिय राष्ट्रासाठी केलेल्या त्यागासाठी सन्मानित करण्यात आलंय. तर देशासाठी प्राण गमावलेल्या शहीदांच्या पत्नींना पाठिंबा देण्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून तरुणांचं मनोबल वाढवलंय. यावेळी डीसीपी गणेश गावडे व आमदार निरंजन डावखरे यांचा रमेश आंब्रे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. तर या कार्यक्रमात अवतार सिंह बिंद्रा यांच्या वतीने भांगडा झुंबाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी भांगडा झुंबाचा आनंद घेतलाय. तर दत्ता घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणींनी लाठीकाठी खेळाचं दर्शन घडवलंय. यावेळी रमेश आंब्रे, माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहाताई आंब्रे आणि रमेशजी आंब्रे यांनी एक अ, फार चांगला आणि एक आगळा वेगळा या इकडे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सोल्जर रन हे आपल्या ज्या देशाचे सैनिक आहेत यांना मानवंदना म्हणून या इकडे मॅरेथॉनचे आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक असतील आणि त्याचबरोबर एअरफोर्स असतील किंवा आर्मीमध्ये असलेले सैनिकही या रिपब्लिक रनमध्ये सामील झालेले आहेत. अतिशय चांगला आणि या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी सोल्जर मॅरेथॉन रनची सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघाल की सकाळी साडेपाच वाजल्यापासून इथे विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि अ, पहिली पाच किलोमीटर, नंतर तीन किलोमीटर आणि दोन किलोमीटर असे याच्यामध्ये जवळजवळ हजार ते बाराशे लोकांनी याच्यात सहभाग घेतला आणि सायकलिंग सायकलिंग चाळीस ते पन्नास लोक, जी पहिल्यांदा आम्ही सायकलिंगची रेस घेतली त्यात चाळीस ते पन्नास लोकांनी पार्टिसिपेट केलं आणि असाच हा उत्साह आणि आज आपला रिपब्लिकन डे असल्यामुळे लोकांना अति उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे.